ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
माघी पौर्णिमेला मलंगगडाच्या यात्रेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहभागी होणार. यात्रेत मुख्यमंत्री काय घोषणा करतात याकडे सर्वांचे लक्ष. माघी पौर्णिमेला मलंगगडावर शिवसेनेकडून मोठा उत्सव साजरा केला जातो. यंदा चोवीस फेब्रुवारी रोजी मलंगगड यात्रा होणार असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या यात्रेसाठी उपस्थित राहणार असल्याची माहिती खासदार श्रीकांत शिंदे यांनी डोंबिवलीत झालेल्या पत्रकार परिषदेत आज एकवीस फेब्रुवारी रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास दिली. हिंदूंची वहिवाट हीच मलंग मुक्तीची पहाट असे म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकत्याच झालेल्या वारकरी महोत्सवात मलंगगड मुक्त करण्यासाठी प्रयत्न करत असल्याचे सांगितले होते. त्यामुळे आता मलंगगडावरील यात्रेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय घोषणा करतात याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे.
दरवर्षीप्रमाणे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी चालू केलेल्या या मलंगगड यात्रेचा याही वर्षी जो आहे हा चोवीस तारखेला मोठ्या भव्यदिव्य स्वरूपात जी आहे ती यात्रा त्या ठिकाणी होणार आहे. त्या यात्रेमध्ये मोठ्या संख्येमध्ये भाविक जे आहेत हे त्या ठिकाणी उपस्थित राहतील. त्याच्या तयारीसाठी आज आपण ही पत्रकार परिषद या ठिकाणी घेतोय. माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी जी यात्रा, जे आंदोलन धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी चालू केलं, हिंदूंची वहिवाट हीच मलंगमुक्तीची पहाट, हे ब्रीदवाक्य घेऊन हे आंदोलनाला सुरुवात केली आणि तेच आंदोलन पुढे घेऊन जाण्याचं काम जे आहे ते शिंदेसाहेब त्या ठिकाणी करतायत. आणि याही वर्षी मोठ्या भव्यदिव्य स्वरूपामध्ये जे आहे ते हे यात्रा जी आहे ही यात्रा त्या ठिकाणी पार पडेल. आपल्या माध्यमाने मी सगळ्यांना विनंती करतो, सगळ्यांना आवाहन करतो की मोठ्या संख्येमध्ये जे आहे ते आपण त्या ठिकाणी जे आहे या मलंगगड यात्रेमध्ये सहभागी व्हावं. माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः जे आहेत हे यात्रेमध्ये जे आहे ते सहभागी होणार आहेत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.